नमस्कार प्रेक्षक हो, Bharat Shakti मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या आठवड्यामध्ये भारत आणि चीन यांच्यात सीमावादाच्या संदर्भात सुरू असणारी एकतीसावी चर्चेची फेरी पार पडली. काय होतं या फेरीचं नेमकं महत्व आणि एकतीस फेऱ्यांनंतर सुद्धा याबद्दल नेमकी काय चर्चा झाली किंवा यातून कुठला तोडगा निघालेला आहे याबद्दल आजच्या भागात आपण माहिती करून घेणार आहोत. आणि ही माहिती करून देण्यासाठी Bharat Shakti मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
सर, मागच्या आठवड्यामध्ये भारत चीन सीमा वादाच्या संदर्भामधली फेरी चर्चेची फेरी पार पडलेली आहे. एकतीस फेऱ्यांपर्यंत ही चर्चा लांबलेली आहे. काय कारण आहे तेवढ्या फेऱ्यांपर्यंत चर्चा लांबण्याची, हे आधी आम्हाला स्पष्ट करून सांगा.
<laughs> अगदी स्पष्ट कारण हेच आहे की चीननी जो एक आक्रमक पवित्रा घेतलेला आहे दोन हजार वीस पासून, त्याच्यात त्यांनी सीमेच्या काही भागांमध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न केला. तिथे भारताच्या जमिनीवरती येऊन आपलं आधिपत्य किंवा आपलं आपले सैनिक तिथे बसवण्याचा प्रयत्न केला आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर भारताचं एकच म्हणणं आहे की दोन हजार वीसच्या एप्रिल महिन्याच्या आधी जी परिस्थिती होती सीमेवरती, त्या परिस्थितीला परत आण सामान्य करण्यासाठी किंवा त्या तशी परिस्थिती आणण्याच्या त्या एका पावलानंतर चीननी हे पाऊल उचललं पाहिजे आणि ते पाऊल उचलल्यानंतरच आम्ही बाकीच्या गोष्टी चीनबरोबर करू. आणि आत्ता परिस्थिती किंवा संबंध जे आहेत ते सामान्य नाही आहेत, संबंध सध्या तणावपूर्ण आहेत आणि या ताणलेल्या संबंधांमध्ये जर काही सुधार करायचा असेल तर आपल्याला वाटाघाटींद्वारे आणि या अशा बोलण्या जेवढी काय बोलणी होतात तेवढे झाल्यानंतर या अटींवरतीच आम्ही तुम्हाला अजून बाकीचे जे काय तुमचे अटी, तुमच्या ज्या काही मागण्या आहेत भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये सामील होण्यासाठी किंवा बाकीचे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी ते ते आम्ही मानू. आणि म्हणून या वाटाघाटी चाललेल्या आहेत. भारताचं एकच एकच अट असल्यामुळे आणि त्या अटीला अजूनपर्यंत चीननी मान्यता न दिल्यामुळे किंवा ती अट न मानल्यामुळे इतके वर्ष म्हणजे आता जवळजवळ चार सव्वा चार वर्ष झाली आणि एकतीस फेऱ्या या वाटाघाटींच्या आतापर्यंत झालेल्या आहेत.
सर, ज्या वेळेला अशा वाटाघाटी होतात त्यानंतर दोन्ही पक्षांकडनं किंवा दोन्ही देशांकडनं एक प्रेस रिलीज जारी केलं जातं. यावेळच्या प्रेस रिलीजमध्ये सुद्धा चीनकडनं जेव्हा वक्तव्य आलेलं आहे की अतिशय शांततापूर्ण वातावरणामध्ये आणि अतिशय सकारात्मक दिशेने या वाटाघाटी सुरू आहेत. भारताने मात्र थोडासा सावध पवित्रा घेतलेला आहे. त्यांच्या म्हणजे आपल्याकडनं प्रसिद्ध झालेल्या या पत्रकामध्ये मात्र भारताने जो मुद्दा तुम्ही आता मांडलात की भारताची भूमिका ठाम आहे आणि त्या भूमिकेवरती भारत चर्चेच्या संदर्भामध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो आहे, तोच मुद्दा भारताने परत मांडलेला आहे. हा विरोधाभास नेमका कुठल्या कारणांमुळे बघायला मिळतो असं तुम्हाला वाटतं?
विरोधाभास याच्यामुळे आहे की चीनचं म्हणणं हे आहे की आम्ही काहीच तिथे चूक केलेली नाही आणि जे काय केलंय ते आता विसरून जाऊन जे जे काय घटना घडली गलवानची किंवा सीमेवरती एवढे सैनिक तैनात कर तैनात करण्याची, त्याला विसरून आपण पुढे सरकावं. कारण जे काय झालं, होऊन गेलं, घडलं ते म्हणजे भूतकाळात होतं आणि भविष्याकडे आपल्याला बघायचं असेल तर भूतकाळ आपल्याला विसरून पुढे सरकायला पाहिजे. भारताचं म्हणणं आहे की हा भविष्य भविष्य जर तुमचं उज्ज्वल करायचं असेल भारत चीन संबंधांचं तर भूतकाळामध्ये झालेल्या घटनांवरती पडदा टाकून होणार नाही. त्या घटनांची जी काय एक त्याच्यावरती एक चर्चा करून आपल्याला जे एक तिथे समाधान काढायचं आहे ते काढलं पाहिजे, तरच आम्ही या संबंधांच्या वरती तुम्हाला जे काय मागण्या आहेत तुमच्या त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी तयार होऊ. मागण्या मान्य करू हे असं नाही, पण चर्चा करण्यासाठी तयार होऊ. हा विरोधाभास आहे. जरी चीननी म्हटलेलं असलं की we have narrowed down our differences, म्हणजे काय आहे तर सीमेवरती जी सीमेच्या घटनांवरती जी चर्चा किंवा सीमेच्या परिस्थितीवरती जी चर्चा सुरू असते त्याच्यामध्ये भारत म्हणतो की तुम्ही इथे इतके आठशे मीटर एक एक किलोमीटर आतमध्ये आलेला आहात, इथून तुम्हाला परत जायला लागेल, मागे जायला लागेल. चीन म्हणतं की नाही, ती आमचीच होती, ऐतिहासिकरित्या बघितलं तर आम्ही आमच्या अधिकाराखाली, आमच्याच आधिपत्याखाली हे असल्यामुळे त्याच्यामध्ये नवीन काही नाही आहे. हे आम्ही जे आमचं जमीन जी होती, आमचा जो अधिकार होता तो आम्ही स्थापित केलेला आहे. असे बरेचसे विरोधाभास त्या वाटाघाटींमध्ये होत राहतात. तर समजा आता सहा असे पॉइंट्स असतील त्याच्यामध्ये की सहा पॉइंट्सवरती दोघांमध्ये मतभेद आहेत होते म्हण सुरुवातीला दोन हजार वीस एकवीस मध्ये, त्याच्या सहा मधले तीन आपण त्याच्यावर समाधान काढलेलं आहे, दोन्ही दोन्ही बाजूंनी भेटून बसून त्याच्यावर समाधान काढलंय. Gogra, Galwan, P P fourteen, P P P P म्हणजे पेट्रोलिंग पॉईंट फोर्टीन आणि फिफ्टीन याच्यातनं माघार घेतली गेलेली आहे. पेंगँगसोच्या म्हणजे पेंगँगसो म्हणजे पेंगँगसो तळ जे आहे, पेंगॉंग जे तळ आहे त्या तळावरनं ते जे तिथे जिथे तिथे संघर्ष व्हायचा किंवा चक चकमकी व्हायच्या भारत भारतीय आणि चीनी सेनांच्या सैनिकांच्या, तिथे आता एक बफर झोन तयार झालेला आहे, दोन्ही बाजू तिथे जात नाहीत. तर असं समाधान झालेलं आहे चार पाच पॉईंटचं. पण दोन किंवा तीन अजून त्याच्यातले बिंदू जे असे आहेत की ज्याच्यावरती एकमत होत नाही दोन्ही बाजूंचं. आणि भारत म्हणतं जोपर्यंत त्या गोष्टींवरती एकमत होत नाही, जोपर्यंत तुम्ही स्टेटस को रिस्टोर करत नाही, म्हणजे जी परिस्थिती दोन हजार वीसच्या एप्रिलच्या आधी होती सीमेवरती, जिथे तुमचे सैनिक किती लांब होते, आमचे सैनिक किती लांब होते, त्या परिस्थितीत आपण जर परत जात जात नाही तर तोपर्यंत आम्ही आपले संबंध पुढे वाढवण्याचा किंवा सुधारण्याचा सुधारवण्याचा एखादा प्रयत्न जो चालू आहे त्याला आम्ही चालना देणार नाही. याच्यावरती विरोधाभास दोन दोन्ही बाजूंमध्ये चाललेला
सर, शनिवारी नवी दिल्लीमध्ये एका कार्यक्रमात बोलताना भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांनी सुद्धा एक महत्वाचं वक्तव्य केलं होतं की जोपर्यंत चीन बरोबरचे व्यापारिक संबंधांवरती आपण लक्ष ठेवत नाही किंवा त्यांच्याकडनं जो माल आपण आयात करतो आहोत या मालाच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला खूप काळजीपूर्वक आता याच्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे डोळ्यात तेल घालून याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे. नेमकं काय त्यांना सांगायचं होतं किंवा कुठल्या मुद्द्याकडे त्यांना निर्देश करायचे होते असं तुम्हाला वाटतं?
आहे. काय झालंय की सध्या भारत सरकारमध्ये आणि या स्ट्रॅटेजिक कम्युनिटीमध्ये भारतामध्ये आता एक चर्चेचा विषय असा आहे की किती वर्ष आपण हे अशी परिस्थिती चीनबरोबर स्थापित जी झालेली आहे त्याला किती वर्ष आपण पूर्णपणे पूर्णविराम न देता किती चालू द्यायचे, वाटाघाटी किती चालवायच्या, कारण हे तणावपूर्ण संबंध कोणाच्याच हिताचे नाही आहेत. तर आणि भारताच्या व्यापारी आणि व्यापारिक आणि उद्योग उद्योजकांना चीनवरची जी अवलंबूनता आहे, जेवढं आपण चीनमधनं आयात करतो रॉ मटेरियल्स म्हणा किंवा आपल्या इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्रीसाठी जे काय चिप्स लागतात वगैरे सगळं आपण चीनमधनं आणवतो. तर आपलं दोन्ही बाजूंचं म्हणजे गलवान नंतर हा व्यापार भारत आणि चीनमधला हा डबल झालेला आहे. सध्या एकशे नव्वद बिलियन डॉलर्सचा व्यापार दोन्ही देशांमध्ये आहे, जो नव्वद बिलियन होता दोन हजार वीस मध्ये, जो दोन हजार चोवीस मध्ये एकशे नव्वद झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे भारताला डेफिसिट आहे, म्हणजे भारत भारत आयात जास्ती करतं आणि भारतातनं निर्यात चीनमध्ये कमी होते, त्यामुळे चीनला ह्याचा ॲडव्हान्टेज मिळतोय. तर त्या दृष्टीने त्यांनी असं म्हटलंय जयशंकरनी, आपले जे परराष्ट्र मंत्री आहेत त्यांनी, की आपण त्यांच्यावरती निर्भरता किती ठेवायची आणि वाढवत राहायची, तोही एक धोका आहे भारताच्या सुरक्षेला. तर त्याच्याकडे आपण उद्योजकांनी आपण उद्योजकांनी आणि उद्योगांनी आणि भारत भारत सरकारने सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण उद्या अचानक जर चीननी हे सगळे पुरवठा बंद केला, जो ज्या काही गोष्टी गोष्टी आपण आयात करतो त्यांच्याकडनं, तर आपल्या आर्थिक संबंधांमध्ये आणि भारताच्या आर्थिक परिस्थितीमध्ये खूप फरक येईल, त्याच्यावरती भारताच्या आर्थिक परिस्थितीला धोका उद्भवेल.
तर अशा वेळेस आपण किती त्यांच्यावरती अवलंबून राहायचं हे आपल्याला ठरवायला लागेल. तर चीनमधनं आयात न करता आपण दुसरीकडनं आणू शकतो का, किंवा तसं नसेल तर आपण फक्त नॉन स्ट्रॅटेजिक एरियाज म्हणजे टेलिकॉम, रेल्वेज, इलेक्ट्रिस इलेक्ट इलेक्ट्रिसिटी, नंतर डिफेन्स या सगळ्या क्षेत्रांमध्ये चीनमधनं कुठलीही गोष्ट आयात करायची नाही. तो रॉ रॉ मटेरियल असू दे, कॉम्पोनंट असू दे किंवा प्लॅटफॉर्म असू दे, हे असं आपण ठरवायचं का, असा प्रश्न त्यांनी तिथे त्या इकॉनॉमिक टाइम्सच्या एका समिटमध्ये हा प्रश्न त्यांनी उभा केलेला आहे. आणि भारतीय उद्योजकांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की तुम्ही जरा याचा विचार करा, देशाच्या दृष्टीने विचार करा, फक्त नफा आपला बनवायचा याच्या दृष्टीने विचार करू नका, असं त्यांचं म्हणणं होतं.
म्हणजे एकीकडे म्हणजे काय म्हणूया आपण सैनिकी पातळीवरती चर्चा सुरू आहेत आणि दुसरीकडे हळूहळू का होईना पण भारत एक वेगळ्या पद्धतीने चीनभोवतीचा आपला फास आवळत चाललेला आहे किंवा तसा ती गरज बनायची आता तयारी सुरू केलेली आहे, असं काहीसं चित्र आपल्याला बघायला मिळतंय सर?
फास्ट तर नाही म्हणता येणार, कारण चीनची अर्थव्यवस्था आणि चीनची सैनिकी ताकद आपल्यापेक्षा कितीतरी पटींनी जास्ती आहे. आणि आपल्याला भारताला हे सद्य परिस्थिती हे आहे की भारत सध्या चीनपेक्षा कमजोर आहे, चीनपेक्षा कमकुवत आहे या क्षेत्रांमध्ये तरी. पण याचा अर्थ असा नाही की चीन जे म्हणेल ते आपण एक्सेप्ट करू आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपल्या पॉलिसीज बनवू किंवा त्यांना बेफानपणे बेलगाम आपल्याकडे आयात त्यांना म्हणजे त्यांच्याकडनं निर्यात भारतामध्ये करू देऊ, असं करायचं नाही हे भारत सरकारने ठरवलेलं आहे. म्हणून सिलेक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट त्यांनी म्हटलेलं आहे. आता काय होतं की आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक्स, नंतर खेळणी, cement, electricity grid, solar panels या सगळ्यासाठी जे रॉ मटेरियल येतं ते सगळं चीनमधनं जास्त करून त्यांच्याकडनं येतं. तर त्याच्या त्याच्यावरची निर्भरता कशी कमी करायची हा एक प्रकार झाला, म्हणजे एक पैलू झाला. दुसरा पैलू हा झाला की डिफेन्स आणि या क्षेत्रांमध्ये त्यांना अजिबात शिरकाव करू द्यायचा नाही आणि तिसऱ्या देशांमधनं सुद्धा चीनचे कुठलेच पार्ट्स आपल्याकडे येऊ द्यायचे नाहीत, याच्याकडे बारकाईने लक्ष देणं ही एक हे एक धोरण भारत सरकारने स्वीकारलेलं आहे आणि तो एक चॅलेंज आहे, कारण पूर्ण जग आज चीनवरती अवलंबून आहे. जे म्हणजे रेअर अर्थ्स ज्याला म्हणतात, जे काही खनिज आहेत जी मिळत नाहीत, ते अशा खनिज सुद्धा त्यांच्याकडे आहेत आणि चीननी त्याचा एक त्याला अस्त्रशस्त्र म्हणून वापरलेलं आहे या गोष्टींच्या निर्यातीला. ते सगळ्याच देशांना त्याचा म्हणजे काही ना काही कारणांनी फटका बसतो आणि हा भारताला जास्ती बसतो, कारण भारताने दोन हजार एक पासून सत म्हणजे काही लगाम न लावता, काही त्याच्यावरती स्क्रुटिनी न लावता चीनमधनं ज्या त्या गोष्टी आयात करायला सुरुवात केली होती. मग ती खेळणी असू देत, त्या मेणबत्त्या असू देत किंवा इव्हन गणपतीच्या मूर्ती चीनमधनं स्वस्त मिळतात म्हणून आपल्याकडे त्या यायला लागलेल्या होत्या, ज्या त्याच्यामुळे भारतीय उद्योजकांना, भारतीय उद्योगांना फटका बसला, कारण ते किमतीवरती त्यांच्याशी कॉम्पीट करू शकले नाही आणि म्हणून आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे. नाहीतर आपल्याकडे जे कलाकार, जे कारीगर आहेत ते काय गणपतीच्या मूर्ती किंवा देवांच्या मूर्ती बनवू शकणार नाही असं नाहीये, पण त्या इतक्या स्वस्तात तिकडून यायच्या की तिथून आयात केलं तरी सुद्धा त्या आपल्या बनवलेल्या मूर्त्यांपेक्षा किंवा वस्तूंपेक्षा अर्ध्या अर्ध्या किमतीत इथे विकल्या जायच्या. आणि याला तेव्हाच सरकार जबाबदार आहे. आनंद शर्मा तेव्हाचे कॉमर्स मिनिस्टर होते, त्यांनी भारताचं भारताची बाजारपेठ पूर्णपणे मोकळी करून दिली आणि कुठल्याही प्रकारचा आळा, कुठल्याही प्रकारचं एक फिल्टर चीनच्या वस्तूंवरती लावण्याचं धोरण जे पूर्वी होतं ते पूर्णपणे बाजूला करून त्यांना मोकळीक देऊन टाकली. त्याच्यामुळे ही आज परिस्थिती उद्भवलेली आहे आणि आता तिथून परत आधीच्या परिस्थितीत, दोन हजार एकच्या आधीच्या परिस्थितीत जाण्यासाठी आपल्याला अजून दहा वर्ष तरी लागतील. आणि चीनवरती जे आपलं एक आपण अवलंबून आहोत ती ती निर्भरता किंवा त्याच्यावरती आपलं जे काय उद्योजकांचे म्हणजे जे सुरू आहेत, बिझनेसेस सुरू आहेत ते कमी करण्याचं, त्यांच्यावरची निर्भरता कमी करण्याची आपल्याला अजून कमीत कमी एक सहा ते सात वर्ष तरी लागतील. याच्यासाठी जयशंकरनी असं म्हटलं होतं.
सर, नोव्हेंबर महिन्यामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग कदाचित एका मंचावरती एकत्र येणं म्हणजे अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे एका संमेलनाच्या संदर्भामध्ये. जर तसं झालं तर खरोखरच भारत भारत आणि चीन यांच्यातल्या सीमावादावरती त्या दोन नेत्यांमध्ये चर्चा होण्याची शक्यता कितपत आहे असं तुम्हाला वाटतं?
भारत आणि चीनच्या संबंधामधली एक गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की नेते चीनकडनं विशेषतः नेते कधीच वाटाघाटी करत नाहीत. नेते फक्त एक डायरेक्शन देतात की आमचं आम म्हणजे आमची एक सीमारेषा आहे, आम्ही कुठपर्यंत या वाटाघाटींमध्ये जाऊ शकतो किंवा दुसऱ्या बाजूच्या वतीने ज्या मागण्या आहेत त्या कुठपर्यंत आम्ही त्या पूर्ण करू शकतो. एक ती अशी रेख आखून देतात आणि मग त्यांचे जे नोकरशाही असते ती याच्यावरती वाटाघाटी करते. हे ऑक्टोबरच्या शेवटी शेवटी ब्रिक्स समिट होणार आहे रशियामध्ये, कझान नावाची जागा आहे तिथे होण्याची शक्यता आहे. पण म्हणूनच चीनकडनं सध्या आज या वाटाघाटी ज्या सुरू आहेत त्याच्यामध्ये चीनकडनं जेवढी एक चीनकडनं जेवढा जोर लावला जातोय की आपण काहीतरी एखादं समाधान काढूया, एक टेम्पररी समाधान काढूया, आपण सीमेच्या सीमेचा प्रश्न एका बाजूला ठेवून बाकीचे जे काही आपले पैलू आहेत संबंधांचे, भारत चीन संबंधांचे, त्याच्यावरती चर्चा करून त्यांना पुढे सरकवूया, असं सारखं जे म्हटलं जात आहे, वक्तव्य केलं जात आहे त्यांच्या राजदूताकडनं, नवीनच ते गेले सहा महिन्यापूर्वी आलेल्या राजदूतांकडनं, त्याच्यावरनं आपल्याला लक्षात येत आहे की चीनला भारताची बाजारपेठ ही खूप महत्वाची आहे. भारत भारताची बाजारपेठ ही जगातली सगळ्यात मोठी चीन नंतर. तर जर बाकी ठिकाणी चीनच्या विरुद्ध चीनच्या या धोरणांमुळे, चीनचे जे आयात, चीनकडनं जे आयात करणारे जे धोरणं बाकीच्या देशांची, युरोपची, अमेरिकेची जी होती ती कमी होत असल्याची शक्यता असल्यामुळे, चिन्ह दिसत असल्यामुळे त्यांना भारताबरोबरचे संबंध सुधारायचे आहेत. कारण शेवटी त्यांना बाजारपेठ असल्याशिवाय आणि ते आयात तिथून झाल्याशिवाय तेवढ्या संख्येमध्ये चीनमधनं त्यांच्या आर्थिक व्यवस्थेवरती फार मोठा परिणाम होऊ शकतो. आणि ते झालं तर त्यांच्यामध्ये असंतोष जो आहे चीनी लोकांमध्ये तो वाढू शकतो, कारण तिथे सध्या नोकऱ्या मिळत नाही आहेत, उद्योगधंदे कमी झालेले आहेत, तिथे बँकांचा एक क्रायसिस झालेला आहे. ते सगळं झाल्यामुळे त्यांना कुठल्याही परिस्थितीत ती आर्थिक व्यवस्था जी आहे चीनची ती पूर्वीसारखी किंवा आत्ता जेवढ्या लेवलवर आहे त्या लेवलवरती त्यांना ठेवण्यासाठी भारताची गरज पडलेली आहे. म्हणून ते सारखे आपल्याला म्हणतात की आपण ते सगळं विसरून जाऊन पुढे सरकूया आणि नव्याने सुरुवात करूया. पण भारत म्हणतंय की नाही, आम्ही ते विसरू शकत नाही, ते झाल्याशिवाय आम्ही तुम्ही या गोष्टींवरती समाधान झाल्याशिवाय बाकीच्या पैलूंवरती आम्ही विचार पण करणार नाही, चर्चा पण करणार नाही, म्हणून ते आपल्याला सांगतायत. तर म्हणून असं येत्या तीन चार आठवड्यामध्ये काही ना काहीतरी होऊ शकतं असं दिसतंय. एखादं समाधान भारताला जसं पाहिजे त्याप्रमाणे एखादं समाधान करण्याची शक्यता आहे, कारण चीनला आत्ता या परिस्थितीमध्ये भारताची जरूर जास्ती आहे आणि म्हणून ते ब्रिक्स मीटिंगमध्ये मीटिंग त्या दोघांचं एखादं आमना सामना व्हायच्या आधी एखादं असं समाधान काढलं जाईल असं चीनला वाटतंय, काढावं असं वाटतंय, कारण मग त्यांना त्याच्या पुढे फायदा होईल. या परिस्थिती, या बॅकग्राऊंडमुळे आता जे आपण एक हालचाल बघतोय भारत चीन संबंधांच्या वाटाघाटींमध्ये, हे त्याच्यामुळे आहे.
सर, जसं आपण नेहमी म्हणतो की दिसणाऱ्या घटनांपेक्षा त्याच्या मागे घडणाऱ्या घटना या जास्त महत्त्वाच्या असतात. मला असं वाटतं आजच्या कार्यक्रमांना सुद्धा आपल्या प्रेक्षकांपर्यंत याच गोष्टी पोहोचलेल्या आहेत की चर्चेची एकतीसावी फेरी पार पडली, समाधान फारसं निघालेलं नाही, पण तरी सुद्धा या इतक्या चर्चा होण्यामागची कारणं नेमकी काय आहेत की किंवा चीनला यातून समाधान मिळावं असं का वाटतं आहे आणि त्या दृष्टीने त्यांचे काय प्रयत्न सुरू आहेत, या घटना सुद्धा तितक्याच महत्त्वाच्या होत्या. ही सगळी माहिती प्रेक्षकांपर्यंत आज तुम्ही पोहोचवलीत. या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.